श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 7 डिसेंबर वार शनिवार आहे. चंपाषष्ठी खंडेराव महाराजांची नवरात्र चालू होती. शेवटच्या दिवशी चंपाषष्ठी असते. नवरात्रीचे 9 दिवस असतात तर शेवटच्या दिवशी दसरा असतो. देवीची तळी भरतो. त्याचप्रमाणे चंपाषष्ठी 6 दिवसामध्ये खंडेराव महाराजांना षडरात्र उत्सव साजरी केला जातो. तर बघा, शनिवारी कुळधर्म करायचा आहे तर खंडेराव महाराजांचे घरोघरी तळी भरली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये तळी कधी भरायची, त्याच्याबरोबर काय काय कुळाचारामध्ये महत्त्वाच्या गोष्टी करायच्या आहेत त्याबद्दलचीच माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. चंपाषष्ठी बघा विविध नावाने ओळखले जाते. तर बघा, चंपाषष्ठी, वांगेसर, स्कंदषष्ठी या दिवशी काय काय करायचं आहे. तर बघा, घटस्थापना झाली आहे तर खंडेराव महाराजांची सकाळी तुम्ही तो टाक आहे तर तो उचलायचा आहे. सुपारी आणि फोटो तो टाक आहे तर तो उचलायचा, टाक अभिषेक करायचा असतो. तर बघा, जो फोटो आहे तर तो किंवा आपण मूर्ती ठेवलेली असेल तर त्याच्यावर पण आपल्याला अभिषेक करायचा आहे. फोटो आहे तर ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर बघा, सकाळी काही काही ठिकाणी सकाळी तळी भरली जाते तर काही ठिकाणी संध्याकाळी तळी भरली जाते. तर मासिक धर्म, सूतक, विटळ असेल तर तळी भरता येणार नाही. तर मग हे कधी करायचं? तर बघा, कुठल्याही रविवारी खंडेराव महाराजांचा मान सन्मान करू शकता. त्याच्यासाठी तळी भरण्यासाठी काय काय सामान आहे तर तळी कशी भरायची त्याबद्दलचीच आज माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम तळी भरण्यासाठी काही ठिकाणी नारळ ठेवला जातो तर काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी लागते. तर बघा, खंडेराव महाराजांची तळी भरताना आपल्याला खोबऱ्याचीच वाटीचा उपयोग केला जातो. प्रत्येक जाती धर्मामध्ये वेगवेगळे नियम असतात. आमच्याकडे बघा खोबऱ्याचीच वाटी ठेवतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्हाला ठेवायची आहे. तर बघा, हळद जेजुरीला जातो तर बघा आपण संपूर्ण हळदीने भरलेला असतो. तर खंडेराव महाराजांना हळद खूप प्रिय आहे म्हणून आपल्याला सोन्याची जेजुरी संपूर्ण खंडेराव बघा हळदीने माखलेले असतात. कुलदैवाचा टाक मूर्ती असेल तर ती आपल्याला ठेवायची आहे. ज्यांच्या घरात टाक किंवा मूर्ती नाही तर त्यांच्यासाठी बघा आपल्याला सुपारी ठेवायची आहे. स्थापना करताना सुपारी ठेवलेली आहे तर तिचाच वापर आपल्याला आधी तळी भरताना करायचा असतो. ज्याकडे बघा टाक नाही आहे किंवा मूर्ती नाही आहे तर आपण सुपारी ठेवणार आहोत. तर तीच सुपारी आपल्याला आधी तळी भरायची असते आणि त्याच्यानंतर बघा तुमच्या देवघरामध्ये ठेवायची असते. तर तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती तुम्हाला आधी त्याची तळी भरायची आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या देवघरात ठेवायची आहे. कुळाचार झाला नाही तर सकाळी तुम्हाला घट हलवायचे आहेत. लगेच देवघरात ठेवू नका, आधी तळी भरायची आहे नंतर देवघरात ठेवायचं आहे. तर तळी भरण्यासाठी दिवटी आणि बुटली नवीन सांगायची गरज नाही. खंडेराव महाराजांच्या टाक मुलीच्या किंवा मुलाचं लग्न झालं त्यावेळेस आपल्याला करायचे असतात. तर बघा भावकीच्या लोकांकडून ते आणावे. तर बघा देवटी आणि बुटली ही प्रज्वलित करायचं असतं. तर बघा ती कपड्याची, तर ही पण एक प्रथा आहे. तर आजकाल लोक करत नाहीत, हे केलं पाहिजे. आपण लगर तोडतो ना, ते लगर तोडल्यावर ती साखळी ती ठेवायची आहे. तर बघा एक कडी असते, तर ती पण आपल्याला इथे ठेवायची आहे. तर बघा एक पिवळं वस्त्र आपल्याला इथे अंथरायचं आहे किंवा एक चादर अंथरायची आहे. तर त्याच्या एक ताट ठेवायचं आहे, कलश आहे तर ती आपल्याला इथे ठेवायचं आहे ताटामध्ये. तर आपल्याला कलश घ्यायचा आहे. तर कलश स्टीलचा असो किंवा तांब्याचा असो किंवा चांदीचा असो, तर आपल्याला 5 विड्याची पानं ठेवायची आहेत. 5 विड्याची पानं घ्यायची आहेत. तर बघा तळी भंडार करणार आहोत. तर पहिलं दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. तर बघा खंडेराव महाराजांचा टाक असेल तर त्या टाकावर आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे. तर अभिषेक करताना आपल्याला एक वेळा पुरुष सूक्त बोलायचं आहे, एक वेळा श्रीसूक्त बोलायचं आहे. मूर्ती असेल तर त्याच्यावर पण तुम्हाला एक वेळा पुरुष सूक्त, एक वेळा श्रीसूक्त पठण करायचं आहे. तर बघा किंवा सुपारी असेल तर त्याच्यावर पण आपल्या तांब्यावर आपल्याला मध्यभागी बघा कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. चारी दिशेला तुम्हाला कुंकवाने रेषा उमटून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर बघा सर्वप्रथम आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत. तर हे तुम्ही तांदूळ घ्या किंवा अष्टदल कमल काढा, तर ते तुम्हाला पिवळे करायचे आहेत. तर तुम्हाला अष्टदल कमल काढता येत नसेल तर तुम्ही नुसते पिवळे तांदूळ ठेवले तरी चालेल ताटामध्ये. तर बघा ताटामध्ये तांदूळ ठेवायचे आहे, त्याच्यावर आपल्याला कलश ठेवायचा आहे. कलशामध्ये आपल्याला 1 रुपया आणि सुपारी टाकायची आहे, हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आणि बघा असे 5 विड्याची पाने ठेवायचे आहेत. त्याच्यावर आपल्याला खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, खोबऱ्याची वाटी ठेवायची आहे, भंडारा टाकायचा. खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे, भंडारा टाकायचा आहे. तर बघा विड्याच्या पानावर आपल्याला देवाचा टाक ठेवायचा आहे. तर मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, सुपारी असेल तर सुपारी ठेवा. खंडेराव महाराजांची तळी भरताना सगळे टाक ठेवतात. आमच्याकडे फक्त खंडेराव महाराजांची टाक ठेवला जातो. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती करावी. तर टाक नंतर तुम्हाला खंडेराव महाराजांची सुपारी स्वरूप म्हणून तुम्हाला बघा तांदळावर सुपारी ठेवायची आहे. तुमच्याकडे जर टाक किंवा मूर्ती नसेल तर. तर बघा इथे मी तुम्हाला विड्याची पानं ठेवली आहेत, त्याच्यावर तांदूळ टाकले आहे, त्याच्यावर हळद टाकायची आहे आणि आपल्याला इथे मूर्ती ठेवायची आहे खंडेराव महाराजांची. तर इथे आपल्याला फूल अर्पण करायचं आहे. कुठलंही पिवळ्या कलरचं फूल तुम्ही ठेवू शकता. तर टाक ठेवायचा असेल तर तुम्ही बघा तुमची इच्छा असेल तर गावाकडे 5 मुलं बघा सहज मिळून जातात. तर आपल्याला खंडेराव महाराजांना फूल अर्पण करायचं आहे. कुठल्याही पिवळ्या कलरचं फूल तुम्ही इथे ठेवू शकता. तर बघा सगळे टाक ठेवायचे असेल तर तुमची इच्छा. गावाकडे 5 मुलं बघा सहज मिळून जातात, पण शहरात 5 मुलं मिळत नाहीत. मग काय करायचं? तर बघा घटस्थापना तुम्ही घटस्थापना, देवीची तळी, देवाची तळी महिलासुद्धा भरू शकतात. त्याच पद्धतीने नवरा बायकोसुद्धा तळी भरू शकतात. 5 मुलं तळी भरायला पाहिजे असतात. तर नाहीच भेटली तर बघा नवरा बायकोनी भरली तरी चालेल. तर बघा तुमच्या शेजापाजारी जर कोणी ओळखीचे असेल तर त्यांना तुम्ही बोलवू शकता. तर 5 जण जरी हात लावला तरी चालेल. बघा तुमच्या घरात जरी कोणी 5 जण असेल, सासू सासरे, तुम्ही, नवरा बायको, मुलं जरी असेल तरी चालू शकतं. तर बघा तळी भरताना 5 लोकं तरी पाहिजे, 5 किंवा 7 लोकं पाहिजे असतात. आपल्याला 5 जण जर पुरुष मंडळी नाही भेटले तर तुम्ही जे घरात आहेत तर महिला जर तळी भरणार असेल तर डोक्यावर पदर घ्यायचा आहे, पुरुष असेल तर डोक्यावर टोपी घ्यायची आहे किंवा रुमाल घ्यायचा आहे. तर बघा 3 वेळा बघा 3 वेळा आपल्याला ताट उचलायचं आहे. 5 जणांनी हात लावायचा आहे ताटाला आणि आपल्या डोक्यासमोर ताट घ्यायचं आहे आणि आपल्याला बघा ताट डोक्याजवळ घ्यायचं असतं आणि आपल्याला बघा खंडेराव महाराजांचा जय जयकार करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, हर हर महादेव, चिंतामण मोरया, भैरवाचा चांदोबा, अगडबम नगारा, सोन्याची जेजुरी, मोतीचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबीवर हिरा, गळ्यात कंटी, मोहन माळ, डोलीवर शेला, अंगावर शाल, सदाही लाल, जेजुरी जाई, शिकार खेळी, माळसा सुंदरी, आरती करी, देवाला ओवळी, नाना परी देवाचा शृंगारा, नाना परी देवाचा शृंगारा, कोटे लागी शिखरा, खंडेरावाचा खडका, भंडाराचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. हे झाल्यावर हे करताना करता व्यक्तीने ती टोपी खाली ठेवायची आहे. ताट तर बघा खोबऱ्याचे वाटीचे 5 तुकडे करायचे असतात आणि जेजुरीच्या दिशेने आपल्याला जायचं असतं. तर 5 पावली जायचं असतं. म्हणजे काय तर बघा दिवटी आणि बुटली ती प्रज्वलित केली असते तर ती आपल्याला खंडेराव महाराजांच्या मंदिरात जायचं असतं, ही प्रथा असते. तर चंपाषष्ठीच्या दिवशी बरेचसेच बघा देवटी बुटली घेऊन खंडेराव महाराजांच्या मंदिरात जात असतात. अर्थात आपण जेजुरीला जाऊ शकत नाही तर मंदिरात जाऊन आपल्याला पूजा अर्चा करायची असते. तर बघा देवटी आणि बुटली प्रज्वलित करायचं आहे आणि 5 पावली चालायचं असतं. तर बघा फ्लॅट सिस्टीममध्ये आपण शहरात 5 पावली चालत नाही. तर बघा येळकोट येळकोट चालताना आपल्या तर आपण 5 पावली चालताना आपल्याला जय जयकार करायचा आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. तर ते खोबऱ्याचे 5 तुकडे केलेले आहेत तर ते जेजुरीच्या दिशेने आपल्याला टाकायचे आहेत. तर ते हळद लावायचे आहे तर जेजुरीच्या दिशेने फेकायचे आहेत. संपूर्ण महाराष्ट्रात चंपाषष्ठीच्या दिवशी बघा बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत, त्याच्यामध्ये कांद्याची पात टाकली जाते. काही ठिकाणी टाकली जाते तर काही ठिकाणी टाकत नाहीत. जी नवीन लसूण आलेला आहे तर तो पण आपल्याला ठेवायचा आहे. ही प्रथा आहे. जसे आपण शारदीय नवरात्रमध्ये 14 दिवे केलेले आहेत पुरणाचे, त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांना आपल्याला पण आपल्याला खंडेराव महाराजांचा कुळाचार करण्यासाठी 14 दिवे पुरणाचे करायचे आहेत. तर ते पुरणाचे न करता तुम्ही त्याचे दिवे करायचे आहेत. तर बघा, थापायचे आणि ते दिवे लावायचे. तर दोन मिळून एक वात करायचे आहेत. तर त्याचीसुद्धा तुम्हाला आरती करायची असते. आरती करताना बघा, पुरणाच्या दिव्याचीच आरती करायची असते. आपण देवीला केलेले त्याच पद्धतीने या पद्धतीने आपल्याला कुळाचार करायचा असतो. खंडेराव महाराजांची तळी भरताना प्रत्येक स्त्री पुरुष असेल तर बघा त्यांना भंडारा लावायचा असतो. तर लहान मुलं येणार आहेत तर बघा लहान मुलं आले आहेत तर त्यांना पण खंडेराव महाराजांच्या स्वरूप असते. तर बाजरीची भाकरी आणि वांग्याची भाजी आपल्याला भरीत द्यायचं आहे. तर काही ठिकाणी तो नारळ वापर करतात, तर तो नारळ आहे तर तो मंदिरात जाऊन आपल्याला फोडायचा असतो. या पद्धतीने आपल्याला कुळाचार करायचा आहे. तर या 6 दिवसामध्ये मासिक धर्म सूतक आला असेल तर कोणत्या दिवशी आपल्याला परत करता येणार? तर बघ तुम्ही कोणत्याही रविवारी मान सन्मान करायचा आहे. वर्षातून एकदाच येते. त्यांचं सगळं काही चांगलं आहे तर ते करू शकतात. मी प्रेग्नेंट आहे, मी करू शकते का? तर हो, तुम्ही करू शकता. विधवा सवासणी याच्यात कुठलाच भेदभाव नाही आहे. आपण आपल्या बघा कुलदेवाचे सेवा करत आहोत. तर बघा संसारित अडचणी वाढतात, तर सगळं काही चांगलं आहे. मग काय होतं, जेव्हा तुमचे घरात कुळाचार होत नाही, कुळधर्म केला जात नाही, तर वर्षातून एकदा तरी तुम्ही बघा खंडेराव महाराजांकडे जाता का, मान सन्मान करता का, काही गोष्टी तुमच्याकडून होतात का? तर खरं तर नित्यसेवेमध्ये मल्हार सप्तशती पारायण करायचं असतं. पुरुषांनी करायचे असतं तर ते करत नाहीत, मग मला माहिती आहे. तर महिन्यातून कुठल्याही रविवारी असो तर किंवा 2-2 अध्याय तुम्ही पठण करू शकता. तर बघा चटकन पावणारे देव ते कुलदेव, कुलदेवी आणि पितृदेवसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. आपले गुरु पण आपल्यावर प्रसन्न होतात. आपण त्यांच्याकडे एक पावलं टाकले तर ते आपल्याकडे 10 पावलं टाकतात. या गोष्टी आहेत तर ते आपल्याला आवर्जून करायच्या असतात. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.